हाय, हॅलो, नमस्ते सर्वांना. आज आपण एक सुंदर आणि श्रद्धेने भरलेला विषय घेऊन आलो आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांना हळदी कुंकू का लावतात? आपण देवळात गेलो की अनेक ठिकाणी स्वामी महाराजांच्या मूर्तीवर किंवा फोटोवर हळदी कुंकवाचा लेप केलेला दिसतो. कधी गुलाल, कधी कुंकू, कधी हळद, कधी चाफा, तर कधी सिंदूर. पण यामागे आहे एक गंभीर आध्यात्मिक संकेत. हा केवळ सौंदर्याचा भाग नाही, तर शक्तीचा, श्रद्धेचा आणि स्फूर्तीचा भाग आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामींना हळदी कुंकू लावण्याची पारंपरिक आणि आध्यात्मिक कारणं, हळदी कुंकवामध्ये ऊर्जेचं रहस्य, स्वामींच्या पूजेमध्ये स्त्रीशक्तीचा समावेश आणि शेवटी आपण हळदी कुंकू अर्पण करावं कसा याची शुद्ध पद्धत पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजचा विषय तुम्हाला स्वामींच्या आणखी जवळ नेईल. व्हिडिओ सुरू करूया. हळदी कुंकवामागील भारतीय संस्कृती. हळद आणि कुंकू हे भारतीय संस्कृतीत सौभाग्य, सकारात्मकता आणि देवी शक्तीचं प्रतीक मानलं जातं. हळद ही आयुर्वेदिक आणि पवित्र आहे. हळद ही शुद्धतेचं आणि आरोग्याचं प्रतीक आहे. शरीरातील दोष शमवणारी हळद. देवी पूजेत हळदीला विशेष महत्त्व आहे. शिवशक्तीचं संतुलन साधणारी हळद. कुंकू मांगलतेचं आणि शक्तीचं चिन्ह. कुंकवाचा रंग शक्तीचा, तेजाचा आणि मंगलतेचा आहे. देवी पार्वती, दुर्गा यांचं प्रतीक. स्त्रियांच्या कपाळावर कुंकू म्हणजे देवीचं वरदान. कुंकवामध्ये सिंदूरचा तांत्रिक शक्तीचा प्रभाव असतो. म्हणूनच स्वामी समर्थ यांच्यासारख्या शक्तिशाली सद्गुरूंना हळदी कुंकवाचा लेप करणं म्हणजे शक्ती आणि भक्ती यांचं मिलन. स्वामींना हळदी कुंकू लावण्यामागे आध्यात्मिक कारणे आहेत. त्यातील पहिलं कारण, स्वामी हे शिवशक्तीचे स्वरूप आहेत. स्वामी समर्थ हे केवळ पुरुष रूप नाहीत, तर त्यांच्यात देवीचीही ऊर्जा सामावली आहे. जेव्हा आपण स्वामींना हळदी कुंकू लावतो तेव्हा आपण त्यांच्या शक्तिरूपाची पूजा करतो. हे म्हणजे देवी आणि गुरु एकाच ठिकाणी आहेत याचं लक्षण. दुसरं आहे स्त्रियांच्या भक्तीचा मार्ग. स्त्रिया सौंदर्य, सौभाग्य आणि शक्ती यांची पूजक असतात. स्वामींना हळद कुंकू लावणं म्हणजे स्त्रीने आपल्या श्रद्धेच्या रूपात शक्तीला अर्पण करणं. तिसरं आहे कुंकू हे तेजाचं प्रतीक. कुंकवाच्या रंगामुळे देवतेचा ज्वर, उग्रता आणि भक्तात उतरतो.
स्वामींना कुंकू लावलं म्हणजे तेजस्वी बुद्धी मिळवण्यासाठी केले जाणारं साधन. हळदी कुंकवाच्या ऊर्जेचा उपयोग. हळद शरीराला उष्णता, आरोग्य आणि सकारात्मकता देते. हळदी कुंकवामुळे पूजेच्या ठिकाणी स्फूर्ती वाढते. स्वामी समर्थांच्या अलौकिक अनुभव मी तुम्हाला इथे सांगणार आहे. अनेक भक्त सांगतात की जेव्हा त्यांनी स्वामींना हळदी कुंकू लावलं तेव्हा त्यांच्या आयुष्यात सौभाग्य आणि संरक्षण आलं. आता पाहूया पूजेतील शक्ती आणि सौभाग्याची अनुभूती. स्त्री आणि सौभाग्याचा संयोग. जेव्हा एखादी स्त्री स्वामींना हळदी कुंकू लावते तेव्हा ती आपलं मन, भाव आणि श्रद्धा अर्पण करते. अशा भावनिक अर्पणेत स्वामींचा आशीर्वाद अधिक प्रभावी होतो. गृहिणींच्या पूजेमध्ये खास स्थान. महिलांसाठी हळदी कुंकवाची पूजा म्हणजे घरात सौभाग्य, स्नेह, प्रेम आणि समाधान टिकवण्याचं साधन. स्वामींना हळदी कुंकवाचा लेप म्हणजे काय पाहूया. ते केवळ एक सजावट नाही, हे एक ऊर्जा मंडल तयार करणारं आहे, जिथे भक्त आणि देव यांचं मनोमिलन होतं, जिथे स्त्री देवता आणि गुरूंची एकरूपता साधली जाते. आता पाहूया कशी अर्पण करावी हळदी कुंकवाची सेवा. सेवा ही योग्य पद्धतीने केली तरच ती पूजेसारखी पवित्र होते. स्वामींच्या हळदी कुंकू सेवा करण्याची शुद्ध पद्धत. सर्वप्रथम आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. स्वामींची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा. एक तांब्या किंवा स्टीलची थाळी घ्या. त्यात थोडं हळदी आणि थोडं कुंकू घ्या आणि गंध ठेवा. गंध, हळद व कुंकू हातात घेऊन म्हणावं, श्री स्वामी समर्थ, आपल्याला माझं सौभाग्य आणि भाव भक्ती अर्पण करते. माझ्या कुटुंबावर कृपादृष्टी राहो. स्वामींच्या कपाळावर हळदीचा टिक्का व त्यावर कुंकवाचा टिळक लावावा. त्यानंतर चाफा, गुलाब किंवा अबोलीची फुलं अर्पण करावीत. आरती म्हणावी आणि श्री स्वामी समर्थ असा जप करावा. दर गुरुवारी किंवा नवसाच्या दिवशी ही पूजा करणं शुभ मानलं जातं. आता पाहूया हळदी कुंकवामधून लाभलेला चमत्कार. एका भक्ताचा अनुभव. पुण्यातील सौ कविताताई रोज गुरुवारी स्वामींना हळदी कुंकू लावत असत. नवऱ्याचं काम गेलं होतं, मुलगी आजारी होती, पण हळूहळू त्यांचे सगळे प्रश्न सुटले. त्यांनी अनुभव लिहिला आहे. स्वामींना हळदी कुंकू लावताना जाणवलं की माझे सगळे दुःख एक एक करून वितळत आहेत.
आता पाहूया मनशांती व सौंदर्य मिळवण्यासाठी उपाय. स्त्रियांनी 9 गुरुवार स्वामींना हळद कुंकू अर्पण करावं. घरात सौख्य, समृद्धी, पतीपत्नी प्रेम टिकतं. याला स्वामी सौभाग्य सेवा असे म्हणतात. त्यानंतर वाईट नजर व नकारात्मकतेपासून संरक्षण करण्यासाठी हळद आणि कुंकवामधून तयार होतं ऊर्जाचक्र. ज्या घरात स्वामींना ही पूजा केली जाते तिथे वाद, रोग, तणाव दूर जातो. घरात शांतता आणि शक्तीचं वास्तव्य निर्माण होतं. मित्रांनो, हळद आणि कुंकू ही फक्त वस्तू नाही, ती देवी शक्ती आणि सौभाग्याची चिन्ह आहेत. जेव्हा आपण ती स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करतो तेव्हा आपण आपली भक्ती, आपली श्रद्धा आणि आपले संपूर्ण मन त्यांच्यासमोर उघड करतो. स्वामी समर्थ महाराज हे सगुण आणि निर्गुण अशा दोन्ही रूपांमध्ये आहेत. त्यांना हळदी कुंकवाचं अर्पण म्हणजे माता आणि गुरु या दोघांनाही एकत्र नमस्कार करण्यासारखं आहे. म्हणून दर गुरुवारी नवसाच्या दिवशी किंवा रोज सकाळी एक वेळा मनापासून हळदी कुंकवाची सेवा करा. स्वामींची कृपा तुमच्या घरात, आयुष्यात आणि मनात कायम राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्ही स्वामींना हळदी कुंकू कधी अर्पण करता आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे हे देखील कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जेथे शक्ती आहे तेथे भक्ती आहे. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच एका भक्तिपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.